नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत 2 किलो चुलीवरचं चिकन आणि हे बनवलं आहे माझ्या ताईने. ही आहे माझी चुलत बहीण, पण अगदी सख्ख्या बहिणीसारखीच. जेवण बनवण्यामध्ये एकदम सुगरण आहे हो. जेव्हा आम्ही सुट्टी करता असं माहेरी एकत्र येतो तेव्हा असं मोठ्या टोपामध्येच जेवण बनतं. आता हे 2 किलोचं चिकन आहे आणि त्यासाठी ताईने तेल टाकले, एक 4 ते 5 पळी अंदाजे तेल घेतलेलं आणि आता लसणाची पेस्ट टाकली आहे. चुलीचा फ्लेम थोडा जास्त आहे, तो स्लो करते ती लाकडं सारून. आणि इथे बाजूलाच तपेली दिसत असेल, त्याच्यामध्ये गरम पाणी केलं आहे चिकनसाठी. हे बघा, परातीत असं चिकन काढून घेतलं आहे आणि पेस्ट अशी ढवळून घेतली व्यवस्थित. एकीकडे ताई सांगते की लसणाचा जो रॉ स्मेल असतो तो बाहेर निघाला पाहिजे, तसेच तो एकदम गोल्डन ब्राऊन असा लसूण करून घ्यायचा आणि मगच चिकन फोडणीला टाकायचं आहे. जेवणाचा एक्सपिरियन्स असल्याने बऱ्याचशा टिप्स तिला माहीत असतात, त्याच्यामुळे ती सांगत असते. आणि आता इकडे बघा, खडे मसाले टाकले आहेत फोडणीला आणि लसणाला पण एकदम छान कलर आला आहे. आता इकडे टाकते कांदा आणि कांदा टाकते ती आहे माझी मामी. तर तिला व्हिडिओमध्ये यायचं होतं, ती पण जेवण छान बनवते. दुपारचं जेवण तिनेच केलेलं, दुपारी अंड्याचा रस्सा बनवलेला तिने. मंडळी, ही ताईची चिकन बनवण्याची एक वेगळीच पद्धत आहे, पण चिकन एकदम झणझणीत स्वादिष्ट बनतं. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा, तसेच बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता ताईने हिंग टाकलं आहे, हे 2 छोटा चम्मच हिंग ताईने टाकले आता आणि लगेचच तिने हळद पण टाकली आहे. हळद पण एक 2 चमचा टाकली इथे. मंडळी, प्रत्येकाची चिकन बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, तशीच ताईची ही एक वेगळी पद्धत आहे. माझी आईसुद्धा ह्याच पद्धतीने मंडळी चिकन बनवत असते, तीच पद्धत ताईची आहे. हे बघा, पण चिकन एकदम भन्नाट होतं आणि जिभेवरच चव राहते अगदी. आता कांदा छान परतून घेते तेलामध्ये ती.
मंडळी, ही चूल आहे ती आमची पारंपरिक चूल आहे. ती दर 2-3 महिन्यात आई बदलत असते. जेव्हा केव्हा जास्तीचं जेवण असतं ते असं चुलीवर बनतं, कारण मोठ्या टोपामध्ये बनतं जास्त क्वांटिटीमध्ये. हे बघा, आता मसाला वगैरे न टाकता डायरेक्ट चिकन ताईने टाकलं आहे. हे असं वेगळ्या पद्धतीचं चिकन आहे, त्याच्यामुळे मसाला ती आधी नाही टाकत. केव्हा टाकते ते पाहूया. आता कांद्यामध्येच छान असं चिकन परतून घेते. मंडळी, चुलीवरच्या जेवणाची चव काय भारीच असते आणि अगदी जिभेवरच राहते. नेहमी सगळीजण एकत्र येतो तेव्हा असंच जेवण बनतं चुलीवर. आता एक माझी वहिनी, आत्याची सून होती, ती आलेली, तिच्याशी ताई बोलते. तिने हाक मारली ताईला तेव्हा. आणि एकीकडे चिकन पण बनवते. आणि ही ताई खूप बोलकी आहे मंडळी, नुसती गप्पा मारत असते. तिला गप्पा मारायला खूप आवडतं आणि मला पण गप्पा मारायला खूपच आवडतं. आमच्या गप्पा एक एक तास, 2-2 तास रंगतात मस्त. हे बघा, अजून असं ढवळून व्यवस्थित चिकन परतून घेतलंय. आता जी परात आहे त्याच्यामध्ये ताईने 2 ग्लास पाणी टाकलंय आणि पहिल्या वेळेस तिने चिकन जेव्हा परातीमधून टोपामध्ये टाकलं तेव्हा चिकनचा जो अर्क राहतो म्हणजे लाल पाणी राहतं ते पण त्या परातीत समाविष्ट आहे. आताच तुम्ही ताईची स्माईलही पाहिली असाल, एकदम मस्त अशी स्माईल तिने दिली. आणि आता इकडे लाकडं सारते चुलीची फ्लेम एकसारखी जळण्यासाठी. पण खूप उत्सुक होती मंडळी व्हिडिओमध्ये यायला. आता लाकडं व्यवस्थित अशी लावून ताईने चुलीची फ्लेम जी आहे ती फास्ट केली आहे चिकन छान शिजून येण्यासाठी. आणि मंडळी, जे वाफेवर पाणी ठेवलेलं ताईने ते अजिबात टोपामध्ये टाकलं नाही, त्याआधी ती मसाला टाकून घेईल. आता बघू शकता आपसुकच चिकनला छान असं पाणी सुटलंय आणि चिकनचा कलरही बघू शकता अगदी चेंज झालाय.
चिकनने कलर बदलला आहे त्याचा. आणि आता ताई टाकते इथे आगरी मसाला. हा घरी बनवलेला आगरी मसाला मंडळी आहे आणि हा थोडा तिखटच बनवला आहे आम्ही, हा नॉनव्हेजसाठीचा वेगळा आहे. आता एकूण ताईने 6 चमचा एवढा हा आगरी मसाला टाकला आहे. आणि आता मसाला छान असा चिकनमध्ये मिक्स करून घेतला आहे ढवळून ढवळून, आणि परत वाफेला परात दिली होती. आणि 1-2 मिनिटांनी तर बघू शकता चिकनचा एकदम तर्री पण सुटली आहे आणि कलर एकदम भारी आला आहे. आता जे वाफेला पाणी ठेवलं होतं परातीमध्ये ते आता टोपामध्ये टाकून घेते. मंडळी, तुम्ही जर चिकन बनवणार असाल तर तुम्हाला जेवढा केवढा रस्सा पाहिजे तेवढी ग्लास पाण्याची वाफेला ठेवा. आता वाफेवर परातीत 3 ग्लास पाणी ताईने ठेवलं होतं ते पण आता टोपामध्ये ओतून घेते. म्हणजे मंडळी, आत्तापर्यंत एकूण 5 ग्लास पाण्याचा वापर ताईने चिकनमध्ये केला आहे. वाफेला जास्त वेळ पाणी गरम करून नाही घेत ती, कारण चुलीवर बाजूलाच तिने तपेलेमध्ये आधीच पाणी गरम करून घेतलेलं, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही ठेवत परातीत, लगेचच टोपामध्ये ओतते. आत्ता आणखी 3 ग्लास पाणी ताईने वाफेला ठेवलं आहे, आता ते पण ओतून घेते टोपामध्ये. म्हणजे एकूण 8 ग्लास पाण्याचा वापर चिकनमध्ये झाला आहे. आणि चिकनचा रस्सा एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचा रस्सा ताईने इथे केला आहे. आणि आता त्याच्यामध्ये बटाटे टाकते. 4 मोठ्या आकाराचे बटाटे असे मीडियम साईजचे कट करून घेतलेले ते आता चिकनमध्ये घातलेत. आता बटाटे थोडे शिजल्यानंतर भाजून घेतलेला कांद्या खोबऱ्याचं वाटण इथे ताईने चिकनमध्ये ॲड केलं आहे. हा छोटा डबा अर्धा भरून घेतला होता ताईने. भाजलेल्या कांद्या खोबऱ्याची चव अगदी चिकनमध्ये छानच उतरते मंडळी. आता व्यवस्थित अशी घाटी मारून घेतली ताईने. आता डब्यामध्ये जे थोडंसं वाटण उरलेलं तेही चिकनमध्ये टाकून घेतलं आहे. आणि चुलीचा फ्लेमही अगदी व्यवस्थित जळत आहे आता. मंडळी, आता ताईने इथे 3 चमचा घरगुती काळा मसाला वापरला होता, पण जी छोटीशी क्लिप माझ्याकडे चुकून डिलीट झाली त्याच्याबद्दल सॉरी. आणि आता चिकनचा कलर बघू शकता, काळा मसाला टाकल्यानंतर बदलत चाललाय. आणि आता ताई तेवढ्यातच टाकते खड्याचं चवीनुसार मीठ. पहिले थोडंसं टाकून घेतलं, एक घाटी मारली आणि मग परत थोडं टाकते. हे बघा, असं मुठीत घेऊन तिने टाकलं आहे मीठ.
आणि मिठाचं प्रमाण अगदी मंडळी बरोबर होतं. आता मंडळी एक 5 मिनिटांनी बघू शकता चिकन एकदम झक्कास असं बनवून तयार केलं आहे ताईने. आणि तरी बघू शकता चिकनला एकदम भन्नाट अशी आली आहे. आणि आता सर्वसुद्धा केलं आहे बाऊलमध्ये. मंडळी, तुम्हाला लाईफस्टाईलचे किंवा कुकिंगचे कोणत्या छान छान टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील ते टॉपिक कमेंटमध्ये जरूर कळवा, म्हणजे नेक्स्ट टाईम आपण त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू. तोपर्यंत बाय मंडळी.